कोकणात NA जागा आणि 2 BHK बंगला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2.85 गुंठे N.A plot आणि पूर्णपणे फुल्ली फर्निश असा 2 BHK बंगला अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव मानगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोवापासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती मानगाव या गावात आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, मानगाव बाजारपेठेपासनं आणि Mangaon Dattamandir पासनं मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्ता लावून आपला 2.85 गुंठ्याचा N.A plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 1200 स्क्वेअर फूटचा 2 BHK fully furnish आपला बंगलो आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि ग्रामपंचायत रस्त्याला लावून आपला हा प्लॉट आहे. आणि या ठिकाणी तुम्ही समोर पाहू शकता की या इथे आपल्या प्लॉटचे मुख्य एंट्रन्स आणि समोरच येतो आपला 1200 स्क्वेअर फूटचा 2 BHK बंगला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे जागेला चिरेबंदी कंपाऊंड आपल्या जागा मालकीने केलेले आहे. आणि मित्रांनो, एकूण 2.85 गुंठ्याचा N.A plot आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की समोर पाण्याची विहीर देखील आहे आणि विहिरीला तुम्हाला मोठ्या प्रमाणात म्हणजेच 12 महिने पुरेल अशा प्रमाणात पाणी देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे RCCची आपली विहीर आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटविषयी म्हणाल तर पूर्णपणे स्वतंत्र 7/12 नकाशा तुम्हाला या प्रॉपर्टीचा उपलब्ध आहे आणि पूर्णपणे सिंगल ओनर अशी आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये म्हणजे तुम्हाला कोकणी वातावरणामध्ये आपली आजची प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, जागेमध्ये तुम्ही पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टी मालकाने जागेमध्ये काही प्रमाणात छोट्या फळफुल झाडाची लागवड देखील केलेली आहे. मित्रांनो, सोबतच तुम्हाला प्रश्न पडला असणार की एवढी चांगली ही प्रॉपर्टी हे मालक का विकत आहेत. मित्रांनो, आपले प्रॉपर्टी मालक बाहेरगावी शिफ्ट होत असल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की नारळाचं एक झाड देखील तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या बंगलोबद्दलची माहिती. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे 2 BHK 1200 square फूटचा पूर्णपणे RCCचा आपला बंगलो आहे आणि चांगल्या प्रकारे कंस्ट्रक्शनचे काम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. मित्रांनो, 3 वर्ष वयोमानातला आपला बंगलो आहे आणि पूर्णपणे वेल मेंटेन असा आपला हा बंगलो आहे. मित्रांनो, बंगलोच्या समोर तुम्हाला एक छोटा वरांडा देखील मिळत आहे आणि या ठिकाणी देखील तुम्हाला चांगल्या प्रमाणात स्पेस उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या बंगलोच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, या ठिकाणी आपण आता आपल्या बंगलोमध्ये आतमधील भाग पाहत आहोत. मित्रांनो, पूर्णपणे ईस्ट वेस्ट फेसिंग असा आपला मुख्य डोअर आहे आणि याच मुख्य दरवाजातून एंट्री घेतल्यानंतर या ठिकाणी आपण पाहत आहोत आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला आहे तो हॉल.
हॉलमध्ये तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रमाणात स्पेस तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याला बंगलो देताना आपल्या प्रॉपर्टीवाला पूर्णपणे फर्निश असा आपला बंगलो देणार आहेत. म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात त्या सर्व गोष्टी तुम्हाला आपल्या बंगलोसोबतच मिळणार आहेत. मित्रांनो, तुम्ही हॉलमध्ये पाहू शकता की चांगल्या प्रमाणात मार्बल टाईल्सचा वापर करण्यात आलेला आहे. सोबत उच्च दर्जाचा कलर काम, वायरिंग आणि सोबत LED lights देखील आपल्या हॉलमध्ये बसवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत आपल्या बंगलोचा किचन. किचनमधून तुम्ही पाहू शकता की मॉड्युलर किचन तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि किचन कॅबिनेट्स या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. सोबत किचन टाईल्स देखील बसवण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणी देखील तुम्हाला पूर्णपणे फ्रीज, डायनिंग टेबल आणि सर्व गोष्टींसहित आपला बंगलो मिळणार आहे. मित्रांनो, इथं समोर पाहू शकता की या ठिकाणी आपला बंगलोचा बॅक डोअरमध्ये पाहू शकता की समोर तुम्हाला काही प्रमाणात स्पेस देखील उपलब्ध आहे. समोर या ठिकाणी स्टोरेजसाठी जागा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे जाऊन आपण बघणार आहोत आपल्या बंगलोचे दोन आहेत ते बेडरूम. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथे आहेत आपला गेस्ट बेडरूम. मित्रांनो, आपले हे नॉर्मल बेडरूम आहे, मास्टर बेडरूम नाही आहेत, तरी पण तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी चांगल्या प्रमाणात स्पेस देखील मिळत आहे. मित्रांनो, पूर्णपणे उच्च दर्जाचा कलर काम या ठिकाणी करण्यात आलेले आहे आणि हाय क्वालिटी दरवाजेचे फिटिंग या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, इथूनच पुढे जाऊन आपण बघणार आहोत आपल्या बंगलोचा सेकंड बेडरूम. या ठिकाणी पाहू शकता की पूर्णपणे व्यवस्थित असा बेडरूम आहे आणि चांगला असा मोठासा बेड तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, एवढी स्पेस तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, इथून पुढे गेल्यानंतर आपण पाहणार आहोत या ठिकाणी एक छोटीशी जागा तुम्हाला आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी वेगळं काहीतरी देखील बनवू शकता. इथूनच पुढे गेल्यानंतर आपला येतो या बंगलोचा बाथरूम. बाथरूममध्ये पाहू शकता की वेस्टर्न कमोड तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि चांगल्या प्रमाणे व्यवस्थित असा आपला बाथरूम इथे उपलब्ध आहे. मित्रांनो, इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता की इथे येतो आपला इंडियन टॉयलेट बाथरूम. मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये दोन्ही टॉयलेट बाथरूमचे ऑप्शन उपलब्ध आहेत. इथूनच पुढे गेल्यानंतर पाहू शकता या जागी मित्रांनो तुम्हाला बॅक डोअर म्हणजेच मागील वरांडा देखील उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला आता काही स्टोरेज सामान करायचं असेल किंवा इतर सामान किंवा कंस्ट्रक्शनचं वाढवायचं असल्यास तुम्ही या ठिकाणी ते देखील करू शकता. या ठिकाणी हा ड्राय क्लीन एरिया आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्ही वॉशिंग मशीन देखील ठेवू शकता. मित्रांनो, आपण जाणून घेऊया आपल्या बंगलोच्या फर्स्ट फ्लोअरचा भाग. मित्रांनो, चांगल्या प्रकारे स्टेअरकेस या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सोबत तुम्हाला साईडला लाईटचा देखील वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथून वर आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी मित्रांनो मोठासा हॉल तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. तुम्हाला मित्रांनो हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी ह्याचा बेडरूममध्ये देखील उपयोग करू शकता. तुम्ही पाहू शकता की मोठा असा हॉल तुम्हाला इथे उपलब्ध होत आहे आणि या ठिकाणी देखील टाईल्स आणि उच्च दर्जाचे कलर काम, वायरिंग या सर्वांची फिटिंग देखील करण्यात आलेली आहे. सोबत इथून पुढे गेलात तर आपला तो इकडे टेरेस म्हणजे आपल्या मोठी आहे तुम्हाला बॅल्कनी एरिया उपलब्ध होत आहे आणि या ठिकाणावर तुम्हाला चांगला असा सुंदर कोकणाचा व्ह्यू देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुद्धा. मित्रांनो, आपली प्रॉपर्टी मानगाव गावात आहे आणि या ठिकाणी मुख्य बाजारपेठ म्हणजेच मानगाव बाजारपेठ तुम्हाला या प्रॉपर्टीपासून मोजून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला या बाजारपेठेमध्ये दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळून जातील.
त्यासोबत तुम्ही Mumbai-Goa Highway म्हणाल तर तो देखील आपल्या प्रॉपर्टीपासून 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. जवळचा बस स्टॉप म्हणाल तर तो देखील 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि जवळचं रेल्वे स्टेशन म्हणाल तर झाराप रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्यासोबत जर कुडाळ बाजारपेठ आणि कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील तुम्हाला साधारण 15 ते 16 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, सर्व गोष्टी जाणून घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया सर्वात महत्त्वाची गोष्ट, ती म्हणजे या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये हा रस्त्याला लागून आपला 2.85 गुंठ्याचा आपला N.A plot आहे आणि माणगाव बाजारपेठ देखील या प्रॉपर्टीपासून मोजून फक्त 1 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. सोबत तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये 2 BHKचा 1200 स्क्वेअर फूटचा फुल्ली फर्निश असा बंगलो देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 60 लाख रुपये किंचित नेगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जी प्रॉपर्टी आवडली असल्यास किंवा याचा प्रॉपर्टी साईट व्हिजिट करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्यासोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीचे टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.